नमस्कार मंडळी, मी कोमल. तर आज आपण झटपट होणारा आणि अगदी चविष्ट असा TamarindRice पाहणार आहोत. त्याला आपण पुलिहोराही म्हणतो. साऊथ इंडियन टेम्पलमध्ये प्रसाद म्हणून तुम्हाला दिला जातो, तोच राईस पाहणार आहोत. तर ही रेसिपी तुमच्या लंचला, त्याच्यानंतरून तुमच्या उरलेल्या भाताचं काय करायचं, तर याच्यासाठी परफेक्ट आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा आणि चला सुरू करूया. तर आता आपण सगळ्यात पहिले भातासाठी लागणारा मसाला बनवतोय आणि हा मसाला तुम्ही स्टोअर सुद्धा करू शकता. आणि नॉर्मली तुमचा पांढरा भात आणि हा मसाला थोडंसं तेल किंवा तूप ॲड करून पांढऱ्या भातासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर चला सगळ्यात पहिले मसाला बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले 3 चमचे उडद डाळ घेतली आहे, 2.5 चमचा उडद डाळ घेतली आहे, थोडीशी कमी जास्त तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं 3 चमचे हरभरा डाळ आहे, ती ॲड करते. दोन्हीसुद्धा एकदम खरपूस अशी भाजून घ्यायची, गॅस बारीक करायचा आणि भाजून घ्यायची. या दोन्ही डाळी मी व्यवस्थित भाजून घेते, एकदम बारीक गॅसवर भाजून घ्यायच्या. डाळी नाही का जरा भाजत आल्यात त्या टायमाला मी बाकीच्या वस्तू ॲड करते. तर 2 चमचे माझ्याकडे इथं धने आहेत, अख्खे धने ते. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं 2 मिरच्या आहेत त्या, एक शक्यतो तुम्हाला तिखट खायची आवड असेल तर एक कलरवाली एक घ्या, म्हणजे आता ही काश्मीरी लाल मिरची आहे ती कलरवाली आहे. आणि तुम्हाला जर तिखट आवडत असेल नॉर्मल तिखट मिरची घ्या आपल्या घरातली. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं आहेत मिरी, ते ॲड करते, 4-5 मिरी ॲड केल्यात, खूप छान फ्लेवर लागतो हे लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी लगेच हलवायच्या हातासरशी. त्याच्यानंतर मी ॲड करते ह्याच्यात नाही का तीळ, 1 चमचा तीळ इथं मी ॲड केले आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं. आता काही काही ठिकाणी खोबरंसुद्धा ॲड केलं जातं आणि मेथी दाणासुद्धा ॲड केला जातो, जो माझ्याकडे आत्ता नाही आहे. खोबरं ऑप्शनल आहे, जिथं काही ठिकाणी ॲड केलं जातं काही ठिकाणी नाही. तर तुम्हाला हवं असेल तर एखादा चम्मच खोबऱ्याचा किस तुम्ही ॲड केला तरी चालेल. आता ह्या मसाल्यांचा खूप छान वास यायला सुरुवात झाली आहे. मेथी दाणे ॲड करताना फक्त 4 मेथी, 6 ते 4 मेथी दाणे मोजून ॲड करायचे, नाहीतर ते कडवट लागतं. तर आता हे व्यवस्थित माझं भाजून झालंय, आता मी हे साईडला काढून घेणार आहे. त्याचा मसाला मी सगळा साईडला काढून घेतलाय, पण आपली चिरी राहिली होती तर मी चिरी थोडीशी ॲड करून ना परतून घेते. तर 1 चमचा मी जिरे ॲड केली आहे आणि व्यवस्थित परतून घेते. आता कढई खूप गरम आहे त्याच्यामुळं मिनिटभरात परतली आहे, मी हे साईडला पण लगेच काढून घेते. हा सगळा मसाला ना माझा भाजून झालाय. आता थोडंसं मीठ घालणार आहे मी आणि हे वाटून घेणार आहे. तर चला मी ह्याच्यात नाही का हे मिक्सरचं भांडं घेतलं इथं आणि हे वाटून घेणार आहे आता. आणि हा मसाला तुम्ही स्टोअर पण करू शकता, मी आधीच सांगितलं, खूप भारी लागतो.
त्याच्यामुळे नक्की स्टोअर करा. इव्हन इडलीवर, डोशावर तुम्ही टाकून हा खाऊ शकता, फार अप्रतिम लागतो. तर चवीनुसार मीठ ॲड करते, वाटून घेते मी आता. इथं हा मसाला ना तयार झाला आहे, पहा अगदी पूड झाली आहे आणि हा स्टोअर तुम्ही करू शकता. आता सध्या आपल्याला याच्यातला 1 चमचाच लागणार आहे किंवा 1.5 चमचा जास्तीत जास्त, किंवा तुम्हाला आणखी आवडत असेल तर तुम्ही ॲड केलं तरी चालत असतो. तर हे पहा अगदी व्यवस्थित झालाय, याला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण राईस बनवायला सुरुवात करतोय. तर त्यासाठी मी तेल घेतलंय तडका बनवण्यासाठी. त्याच्यानंतर आपण याच्यात नाही का सगळ्यात पहिले मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी व्यवस्थित फुलली आहे, त्याच्यानंतर मी हिंग ॲड करते. त्याच्यानंतर एक मिरची, त्याच्यानंतर मी शेंगदाणे ॲड करते. व्यवस्थित फुलू द्यायचे. आता मी कढीपत्ता ह्याच्यासाठी नाही ॲड केला लगेच की माझा ना कढीपत्ता ओला आहे आणि तेलाने सगळा गॅस खराब होतो. शेंगदाणे 1 मिनिटभरासाठी व्यवस्थित परतून घ्यायचे. याच्यामध्ये शेंगदाणे जरा परतत आले की याच्यात नका 1 चमचा एवढी डाळ, आता तुम्हाला जर आवडत असेल तर जास्त टाकली तरी चालते. सगळ्यात पहिले मी हरभऱ्याची डाळ ॲड करते, 1 चमचा ही डाळ ॲड करते हरभऱ्याची. आता मी कमी टाकली कारण मला खूप जास्त नाही आवडत आणि आपण मसाल्यात पण ॲड केली आहे त्याच्यामुळे मी कमी केली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर आणखी थोडीशी ॲड करा. आणि मी अर्धा चमचा इथं उडीद डाळ पण टाकते. आता हे सुद्धा परतून घ्यायचं व्यवस्थित. डाळी जरा ब्राऊन होऊ द्यायच्या, म्हणजे दाताखाली जेव्हा येतात तेव्हा फार अप्रतिम लागतात तळलेल्या डाळी. तर शेंगदाणे व्यवस्थित तळले गेलेत, फुटायला सुरुवात झाली आहे. त्याच्यात नंतर मी याच्यात ॲड करते कढीपत्त्याची पानं, व्यवस्थित परतून घ्यायची. फार अप्रतिम तडका तयार झालाय. गॅस बंद करते सध्या कारण तेल बरंचसं गरम आहे त्याच्यामुळं. याच्यात ॲड करते अगदी किंचितशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, तिखटपणा यावं म्हणून मी टाकली ती काश्मीरी लाल मिरची पावडर, मिरची आपण मसाला वाटताना, पण तिखटपणा येण्यासाठी मी इथं ही लाल मिरची पावडर ॲड करते आणि थोडी करते कारण मिरच्यासुद्धा तिखट असतात थोड्याशा, त्याच्यामुळं. तर इथं मी हे आता सगळं मिक्स केले. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं चिंच नाही का पाण्यात भिजून ठेवली होती ती आहे, त्याचा फक्त चिंचेचा कोळ पाण्यात भिजून ठेवलेला तो ॲड करायचा, चिंच बिलकुल ॲड करायची नाही. या पद्धतीने गॅस मी बंद केला होता मगाशी आणि फक्त चिंचेचं पाणी मी याच्यात ॲड करून घेते. सगळ्या साईडला बी वगैरे सगळं साईडला काढायचं आणि चिंचेचं पाणी फक्त ॲड करायचं. तर चिंच मी रात्रभर अशी भिजून ठेवली होती, पहा या पद्धतीने. तुम्हाला शंका येत असेल म्हणजे कचरा वगैरे काही जात असेल असं काही शंका येत असेल तर गाळणी लावा खाली आणि मग ॲड करा, पण तुम्हाला चिंचेचं पाणी फक्त घ्यायचं हे लक्षात घ्या. हे चिंचेचं पाणी ना पूर्ण मिक्स करायचं आणि जोपर्यंत आपण चिंचेचा पल्प काढतो तसं तोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे तुम्हाला, जेणेकरून चिंचेच्या पल्पसारखी थिकनेस तुम्हाला याच्यात भेटला पाहिजे. बारीक गॅसवर हे पूर्ण पाणी आटवायचं आणि चिंचेच्या पल्पसारखं करून घ्यायचं. तर चला करून घेऊया.
बरं, याला एक ऑप्शन आहे, तुम्ही तडका फक्त तडका तयार करायचं आणि चिंचेचं पाणीऐवजी पाणी ॲड केले त्याच्याऐवजी आपण नाही का पाणीपुरीसाठी चिंचेची चटणी करतो किंवा चिंचेचा कोळ करतो, ते ॲड केलं तरी चालतं, त्यांनीसुद्धा अप्रतिम टेस्ट येते. मग मात्र तुम्हाला पाणी ॲड करायची गरज नाही. जेव्हा तुम्ही भात ॲड करता तडक्यात त्याच टायमाला तुम्हाला चिंचेचा कोळ किंवा चिंचेची चटणी तुम्ही नेहमी पाणीपुरीसाठी करता ती ॲड केली एक चमचा थिकवाली तरी चालतं. चिंचेच्या पाण्यामध्ये आपण जो मसाला रेडी केला तो मी आत्ता अर्धा चमचा ॲड करते आणि परत आपण भात मिक्स केल्यावर आणखी ॲड करणार आहे. तर चला आता हे नाही का व्यवस्थित चिंचेचं थिक असा पल्क होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहे. तर इथं नाही का हे मी ना व्यवस्थित आटवून घेते, व्यवस्थित अगदी चिंचेचा पल्क असतो ना थिकनेस, त्या पद्धतीने तुमचा थिकनेस या पाण्याचा झाला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं याच्यात आपण गूळ टाकणार आहोत, पण थोड्या वेळाने जरा पाणी आटल्यावर. आणि दुसरी गोष्ट, मीठ टाकायचं का नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं आपण मसाला बनवला होता ना त्याच्यात मीठ टाकलं होतं, ते लक्षात घेऊन जर मिठाची गरज असेल, भात शिजवताना पण आपण मीठ टाकलेलं असतं, तर ते सगळं लक्षात घेऊन तुम्हाला या पाण्यात मीठ टाकायचे. अन्यथा सरळ भात मिक्स केल्यावर तुम्हाला जर वाटलं तर वरून घ्या, पण मीठ कमी पडलेलं चांगलं असतं जास्त होण्यापेक्षा. त्याच्यामुळं जर गरज असेल तर आत्ता टाका, नसेल तर सर्वात शेवटी पाहायचं, गरज असेल तर वरून घ्या. इथं आपलं चिंचेचं पाणी नाही का बऱ्यापैकी थिक व्हायला सुरुवात झाली आहे. त्या टायमाला मी याच्यात नाही का एक चमचा गूळ ॲड करते. गूळसुद्धा व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आणि पूर्ण थिक व्हायची वाट बघायची. चटणी ना इथं बरीचशी म्हणजे आपलं पाणी आहे ना ते बरंचसं आटलंय या पद्धतीने पहा. आणि तुम्ही थंड केलं तर हे पूर्ण असं थिक होतं, त्यामुळं हे बरंचसं आटलंय. तुम्हाला दाखवते या पद्धतीने, तुम्हाला दिसतंय का थिकनेस याचा किती आहे. या टायमाला मी याच्यात ना भात ॲड करते. तर साऊथ इंडियामध्ये किंवा साऊथकडे मोस्टली प्रसादासाठी हा भात करतात, तर तिथं गरम गरम भात वापरला जातो, पांढरा गरम गरम भात वापरला जातो, शिळा नाही. पण तुम्ही ही रेसिपी शिळ्या भाताला तुमच्या ट्राय करू शकता, फार अप्रतिम होते आणि तुमचा भात जरासुद्धा वेस्ट जाणार नाही. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. त्याच्या आधी मी नाही का आपला जो मसाला होता आपण बनवलेला तो आणखी एक चमचा मी याच्यात ॲड करून घेते या पद्धतीने, आणि खूप छान टेस्ट लागते. आता हा पांढरा भात, हा मसाला आणि त्याच्यावरती तेल, असं मी मगाशी सांगितलं होतं, तसं खाल्लं तरी अप्रतिम लागतं. तर चला आता हे मिक्स करायला सुरुवात करूया. गॅस बंद केला तरी चालतो, गॅस चालू ठेवायची काही गरज नाही. आणि हे या पद्धतीने खालीवर करायचं.
तर हा मंदिराला, आपले जे मंदिरं असतात साऊथमधली, तिथं प्रसाद म्हणून दिला जातो. तर फार अप्रतिम टेस्ट असते याची. तर इथं हा भात रेडी आहे. आता आपण साईडला काढून घेणार आहोत. तर इथं तयार आहे एकदम झटपट असा आपला हा tamarindrice, अगदी साऊथ इंडियन मंदिरामध्ये प्रसादासाठी भेटतो तसा. तर पहा किती सुरेख झालाय. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.